अण्णा, सुका पाटील कोण आहे? सुका पाटील.
मला काय माहित नाही तुका पासपोर्ट.
<laughs> 35 भाकरी खात होता.
होय हा.
35 भाकरी खायचा, 35. तर मंडळी सकाळच्या 9 वाजले त्या, उठाय जरा उशीर झाला. रात्री एडिटिंगला 2-3 वाजते ते आपल्याला रोज. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे आता आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन. तर आज शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पाचा, तर आपण विसर्जन करून घेणार आहे. तर आजचा ब्लॉग इथून स्टार्ट करू. कालचा ब्लॉग आपण पोस्ट केला यूट्यूबवरती, जाऊन सगळ्यांनी बघा आणि खरंच यूट्यूबला सपोर्ट करा. आपण डेली ब्लॉग टाकत राहू, प्रयत्न करू. मला काय डेली जमल का नाही माहीत नाही, प्रयत्न तरी करू. कराय काय जात. चला पुढचं पुढं बघू. तर भावांनो, आता आपण मस्तपैकी आवरून निघालोय गावात. आज आहे विसर्जन. आता संध्याकाळी विसर्जन करायचं असल्यामुळे जरा गावात हिंडून येतो. आता गावात काय काय करणार आहे ते आपण बघूया. गावात जरा फिरूया. लय दिवसानं आज निवांत आहे, जरा निवांत इकडे तिकडे हिंडू, मित्रांना वगैरे भेटू. चला पुढचं पुढं बघू. तर आता आपण आलोय अक्षयच्या भाजीच्या गाड्यावर. इथं आपण नाश्ता करणार आहे, हुमन भजी खाणार आहे. हे आपलं दोन मित्र थांबली ती. अक्षय एक भजी प्लेट भर. तर आता इथं आपण भजी खाऊ गरम गरम आणि पुढचं पुढं बघू. आकाश हाय म्हण. तर आता आपण आलोय आपल्या मित्राकडे, त्याला भेटायला. आकाश काय बनवतोय सांगेल?
आम्ही कांदा चिरतोय.
कांदा चिरतोय कशासाठी?
भेळीसाठी.
हा, भेळ करायला वे.
भेळीसाठी.
तर गावातनं येऊन आपण जेवण वगैरे केलं, थोडी झोप काढली. आता आपण उठलोय, 4 वाजले त्या. थोड्या वेळानं म्हणजे एक 4:30-5 वाजता आपण गणपती विसर्जन करायला जाणार आहे. संध्याकाळी आपल्या मंडळाचा पण गणपती विसर्जन करायचं आहे. तर काल जो ब्लॉग टाकलाय तो बघितला का नाही ह्या ब्लॉगमध्ये कमेंट करा, कसा झाला आहे काय सांगा. तुम्हाला अजून वेगवेगळ्या पद्धतीचा ब्लॉग द्यायचा प्रयत्न करीन. आणि इंस्टाग्रामला पण भरपूर सपोर्ट करताय तुम्ही, तसंच इकडे सपोर्ट करा. तर चला मग पुढचं पुढं बघू.
बाप्पा मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर बंधन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजेन भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव. करुणी
तर आता आरती झालेली आहे. आता इथून आपण निघणार आहे विसर्जनाला.
समर्पयामि. केशव नारायण कृष्ण दामोदर
गणपतीचं आपण विसर्जन करणार आहे आज.
माधव
आणि तर आता विसर्जनाला जाताना तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं विसर्जन करतोय, कसं विसर्जन करतोय. तर व्हिडिओ बघत राहा, शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
तर आता आपण गणपतीचं विसर्जन करायला चाललोय. आज आपल्या गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. आपण इथून एक थोड्या अंतरावर आहे एक विहीर, तिथं जाणार आहे विसर्जनाला. आता पुढचा व्हिडिओ आपण तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवू.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार,
5 6 7 8
गणपतीचा थाट माट.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
तर आता फार्मसी कॉलेजपाशी एक विहीर आहे. आपण मागच्या वर्षी पण तिथंच विसर्जन केलं होतं आपल्या गणपतीचं. ह्यावेळेस पण आपण त्याच ठिकाणी त्याच विहिरीत आपण गणपतीचं विसर्जन करणार आहे. आणि हे बघा, हे आमच्या गाड्या, अजून एक गाडी येते, अक्षय येतोय त्यांचा गणपती घेऊन. ते आल्यानंतर आपण गणपतीचं आरती करू आणि त्याच्यानंतर घेऊन जाऊ. तर अक्षयची गाडी पण आली. आता तीन गाड्या आल्यानंतर तीन गणपतीचं विसर्जन करणार आहे आपण. ही आमची आई, ही आमची वहिनी, ही आमची काकू. हे गाडीत काका बसलीत, फोन येतात त्यांना लय. तो भाव आहे आमचा चुलत.
गणपती बाप्पा
मोरया. मागची काच उघडा. हे आमचा आजोबा अण्णा, गणपती बाप्पा. याला अक्षय, अक्षय गणपती बाप्पा. काय बोलले, कुठं आहे गणपती बाप्पा? तर आता तिन्ही गणपती आलेले इथे. तिन्ही गणपती लाईनीनं उभा करू आणि आरती करून विसर्जनाला नेऊ.
ए, इथंच थांब, इथंच थांब.
चला आपला डॉन काय बोलले एकदा डायलॉग. हा, गणपती बाप्पा. तर आता गणपती आणलाय फार्मसी कॉलेजच्या जवळ, तिथल्या विहिरीत आपण त्याचं विसर्जन करणार आहे. ह्यो आमचा गणपती, ह्या आकाशचा, ह्या अक्षयचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
गावाला
चैन पडेना मला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
विहिरीला कचकाटून पाणी आहे.
वर्षी.
लवकर या. दाखवते. विहीर भरली आहे कचकाटून. तर आता मस्तपैकी आपण इथे विसर्जन करूया. विहिरीला कचकाटून पाणी आहे. कोणाला यायचं असेल विसर्जन करा, इथं या.
व्हिडिओ उद्या टाकणार तू आणि विसर्जन करायला येत असलं या.
काल रात्री त्या माऊली हॉटेलला ह्या मोबाईल मध्ये फोटोच काढला नाही का?
माझ्या गाडी पाठवलं.
या आत या, उचला.
सकाळी उठून फोटो टाकतोय बाळासाहेबांच्या फोन आल्यावर.
तर आता यांचं फोटो सेशन चाललंय. फोटो सेशन झालं की आपण आरती करू, आरती झाली की विसर्जन करू. तर तयार राहा.
तुम्ही ते उभारले तेव्हा फोटो नाही काढला.
मागापासून लय वळावळा करतोय ह्यो. त्याला आता विहिरीत देतो फेकून बघा.
हेच असली.
देऊ का विहिरीत? देऊ का विहिरीत फेकून? बाया देऊ का विहिरीत फेकून?
दे दे.
तुम्ही हो म्हणून कमेंट करा मग. काय बोलले जोरात? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. वय किती आहे? वय 90.
90. हा.
तर इतकी भारी विहीर आहे आणि त्यात आपण आता गणपती विसर्जन करणार आहे. आता गणपती सगळी आरती वगैरे झाली आहे. कैवल्य, विसर्जन कुठं करूया? इथं ना गणपती आणा म्हणावं, इथं जायचं चाट दिवशी गणपती आणा म्हणावं. जा चाट दिशी, चाट दिशी हो का असं इकडे बघ, चाट दिशी गणपती आणा म्हणावं. चाट दिस नाही हा अशी. हो का इथनं उतरा, इथनं हा या तिथनं या हळू हळू हळू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता विहिरीमध्ये आपण ह्या विसर्जन करणार आहे. आपला गणपती बाप्पा आज जाणार आहे.
भैया परत उचलू नकोस.
बोल.
हो
उडवलं का नाही?
मोरया.
इथं थांब, घेतला. क्वालिटी काढली.
तर
रस्त्यानं चालल्यासारखं सरळ गेलाय.
देशमुखाचा दुसरा गणपती विसर्जन झालेला आहे. आता तिसरा गणपती देशमुखाचा विसर्जन होतोय. गणपती बाप्पा चला या. तर देशमुखाचा तिन्ही गणपती विसर्जित झालेला इथं. आता तिन्ही देशमुखाकडनं माऊली हॉटेलला जेवण आहे. इकडे चंद्र गणपती बघायला आलाय बघा. कसं विसर्जन करायचं?
असंच करायचं याप्रमाणे.
कुठं करायचं?
या विहिरीवरच करायचं.
अहो तुमच्या वेळेस तुम्ही बारका असताना.
आम्ही नदीला वाड्याला तिथे करत होतो.
हा लहान असताना.
हा, लहान.
कुठं?
घरा शेजारी वडा होता.
गाव गाव पेलवात.
गाव पेदेव. काय वाला?
तर आता प्रसाद वाटप चाललंय. हे काय आणलंय ग मम्मी?
पूर्णावळ.
पूर्णावळ. तू काय आणलंय?
मी चिरमुरे, शेंगदाणे आणि फुटाणे.
चिरमुरे, शेंगदाणे.
सुका पाटील 35 भाकरी खायचा. तो काय खातोय? काय खातोय? सुका मेवा खातोय ना?
अण्णा, सुका पाटील कोण आहे? सुका पाटील.
मला काय माहित नाही तुका पाच.
35 भाकरी खात होता.
होय हा.
35 भाकरी खायचा, 35. बांध बांध बरं हागायचा.
म्हशीचं दूध.
घरी यायचं काय विषय?
चला.
तर आता विसर्जन झालेलं आहे. इथनं पुढं जर काय केलं तर त्याचं बी शूटिंग यात ऍड करू आणि पुढं टाकू. तर पुढचं पुढं बघू. तर मंडळाचा गणपती पण आज विसर्जन करणार आहे आता आपण. आणि मंडळाचा गणपती घेऊन चाललोय. आता इथून आपण जाणार आहे मानगंगा नदीला. नगरपालिकेतर्फे गणपतीचं विसर्जन करायचंय.
पुढे एक जण या. गणपती उचला, तुम्ही वर चढा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.